आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये मोक्का केलेल्या कारवाईमध्ये जामीन मिळाल्यानंतर येरवड्यातील गुंड प्रफुल्ल कसबे आणि साथीदारांनी फेरी काढून दहशत माजवली. पोलिसांनी या प्रकरणी कसबे याच्यासह पस्तीस ते चाळीस साथीदारांविरुद्ध गुन्हा केला आणि कसबे याच्या साथीदारांना पोलिसांनी पकडलं. येरवड्यातील लक्ष्मीनगर परिसरामध्ये त्यांची धिंड काढून त्यांना चोप दिला. पोलिसांनी चौकात तात्पुरता मंडप उभारून पडद्याआड नागरिकांच्या समक्ष त्यांना चोप दिल्याने पोलिसांच्या कारवाईचे नागरिकांनी कौतुक केलंय. कसबे याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे. जामीन मिळाल्यानंतर येरवडा कारागृहातून बाहेर पडलेला कसबे आणि साथीदारांनी मंगळवारी सात तारखेला येरवड्यातील लक्ष्मीनगर परिसरातून दुचाकीवरून फेरी काढली. येरवड्यातील भाई मीच अशी चित्रफीत समाज माध्यमात प्रसारित करून दहशत माजवली. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पोलिसांनी कसबे आणि साथीदारांचा शोध सुरू केला. कसबे पोलिसांना सापडला नाही. गुरुवारी रात्री कसबेच्या साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. येरवड्यातील लक्ष्मीनगर चौकामध्ये पोलिसांनी तात्पुरता मंडप टाकून त्याला पडदा लावला होता. पुणे विद्येचे माहेरघर तात्पुरते पोलीस मदत केंद्र अशी पाटी तेथे लावली. कसबेच्या साथीदारांना पोलिसांनी पकडून बंद पडद्याआड भर चौकात चोप दिला. त्यानंतर त्यांची धिंड काढली. लंगडत चालणाऱ्या कसबेच्या साथीदारांना चोप दिल्यानं पोलिसांच्या कारवाईचं कौतुक नागरिकांनी केलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.